खोपोली शहरातील गुरुवार आठवडा बाजारामुळे परप्रांतीयांच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांची होत आहे गैरसोय, प्रशासनाने लक्ष देण्याची गरज. रायगड जिल्ह्यासह खालापूर तालुक्यात खोपोली शहरातील आठवडी बाजार म्हणजेच गुरुवारचा बाजार हा खूप फेमस आहे. या ठिकाणी राज्यातून विविध भागातील व्यापारी व्यापार करण्यासाठी येत असतात. खोपोली, कर्जत, खालापूर, लोणावळा, पाली येथील परिसरातील नागरिक, विशेषतः महिला वर्ग विविध खरेदीसाठी गर्दी करताना दिसत असतात. सर्वसामान्यांसाठी परवडणारा हा बाजार एखाद्या मोठ्या मॉलच्या बरोबर आहे, असे अनेक खरेदीला आलेल्या नागरिकांचे म्हणणे आहे. परंतु काही महिन्यापासून ह्या गुरुवार बाजाराला एक वेगळेच वळण लागले आहे असे दिसून येत आहे. खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांची संख्या वाढली असल्याने ह्या बाजारामध्ये परप्रांतीय व्यापारी संख्या वाढल्याने त्यांची बाजारातील विविध भागात विळखा घातल्याचे दिसून येत आहे. दीपक हॉटेल चौकापासून सुरू होणारा आठवडी बाजार खालची खोपरीपर्यंत शेवट होतो. परंतु ह्यामध्ये स्थानिक नागरिकांच्या आवश्यक असलेल्या आपत्कालीन सेवा ह्यामध्ये बाहेरून आलेल्या नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केले असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. ह्यामध्ये खालच्या खोपोलीतील हायवे लगत स्मशानभूमीसमोर खोपोली नगर परिषदेची अग्निशमन दलाच्या मार्गे पेट्रोल पंप परिसर, मुस्लिम कब्रस्तान गेट समोर, सोमजावाडीकडे जाणारा रस्ता इत्यादी मार्गाच्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी अक्षरशः काबीज करून अतिक्रमण केले असल्याचे पाहण्यास मिळत आहे. शहरातील एखादे मयत झाल्यास स्मशानभूमी आणि कब्रस्तानमध्ये जाण्यासाठी मार्ग नाही. गेट समोर दुकाने वाढली आहेत. आपत्कालीन सुविधा म्हणजे अग्निशमन दलाची मोठी गाडी बाहेर पडण्याचा मार्ग नाही. पेट्रोल पंपात जाण्यासाठी नागरिकांना मोठी अडचण निर्माण होत आहे. तसेच हायवेला व्यापार व व्यवसाय करणाऱ्या बाहेरील व्यापाऱ्यांमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोमजाईकडे जाणाऱ्या रस्त्याला सुद्धा मार्ग नसल्याने दिसून येत आहे. या ठिकाणी प्रशासनाने लक्ष देऊन व्यापाऱ्यांना समज देऊन मार्ग मोकळा करण्याची मागणी शहरातील नागरिकांकडून होत असून अन्यथा येथील स्थानिकांकडून मोठा उद्रेक होण्याची चर्चा खोपोलीतील बाजारपेठेमध्ये आज ऐकण्यास मिळाली.